खरं तर ते प्रसारमाध्यमांसमोर जे माहिती देत आहेत ते खोटी माहिती देत आहेत. आम्ही त्यांच्या वडिलांशी त्यांच्या घरी जाऊन आम्ही वारंवार संपर्क केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही पक्षाची जी बैठक आहे त्याच्याबद्दल त्यांना देखील माहिती दिलेली आहे. आम्ही ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की तो आमच्या देखील संपर्कात नाही आहे, आमच्याशी ज्यावेळेस तो संपर्कात येईल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत आणू. परंतु अद्याप त्यांनी आमच्या कुठल्याही प्रकारचा संपर्क त्यांनी किंवा मधुर म्हात्रेंनी केला नसल्याने आम्ही त्यांच्याच वतीने, आम्हाला त्याची काळजी आहे, आम्ही या आम्हाला या दोन्ही नगरसेवकांची काळजी आहे, ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत. जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही तोपर्यंत त्यांना कुठेतरी कोणी अपहरण करून ठेवलेलं आहे का किंवा कुठल्या पद चुकीच्या पद्धतीने त्यांना डांबून ठेवलेलं आहे का, अशी भीती आमच्या मनात असल्यामुळे आम्ही वारंवार फॉलोअप घेतोय, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करतोय आणि बेपत्ता असल्याचा आज आम्ही पोस्टर लावलेला आहे. त्याच्यामध्ये बदनामी करण्याचा कुठलाही आमचा हेतू नाही. हे आम्ही त्या दोन्ही नगरसेवकांच्या चांगल्यासाठी, त्यांच्या हितासाठी करत होतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.